नरकासुर वध. जेव्हा जेव्हा या पृथ्वीतलावर अधर्माची वृद्धी झाली आहे, तेव्हा तेव्हा श्रीहरी विष्णूंनी एक नवीन अवतार घेऊन अधर्मियांचा विनाश करून या पृथ्वीला पापमुक्त केले आहे. द्वापारयुगात श्रीहरी विष्णूंनी भगवान श्रीकृष्णांचा अवतार घेऊन अनेक दैत्य व असुरांचा संहार केला आहे. याच द्वापार युगात नरकासूर नावाच्या एका दैत्याने जन्म घेतला होता, ज्याचा अत्याचाराने संपूर्ण सृष्टी भयभीत झाली होती. कोण होता हा नरकासूर आणि कसा झाला त्याचा वध? चला बघूया ही कथा. पौराणिक कथेनुसार श्रीहरी विष्णूंचा वराह अवतार आणि भूदेवी यांच्या मिलनातून एका दैत्य पुत्राची निर्मिती झाली होती. हा दैत्यपुत्र म्हणजेच नरकासूर. हा नरकासूर सुरुवातीला अत्याचारी किंवा दुराचारी नव्हता, परंतु जेव्हा तो आपला मित्र बाणासुराच्या संगतीत आला तेव्हापासून त्याचे विचार आणि प्रवृत्ती पूर्णपणे बदलून गेली. तो खूप मोठा अत्याचारी आणि अहंकारी बनला. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ आणि सर्वशक्तिमान समजू लागला. तो अहंकारात येऊन देवी देवतांसोबत मनुष्यांवरही अत्याचार करू लागला. त्याची जिथे जिथे दृष्टी पडेल तिथे तिथे तो उत्पात करू लागला. लोकांची घरे जाळणे, ऋषी मुनींचे यज्ञ हवन मोडणे, मायावी शक्तीने महाप्रलय उत्पन्न करणे असे एकना अनेक विध्वंस त्याने सुरू केले होते. सर्व पृथ्वीलोकावर आपले आतंक निर्माण केल्यावर नरकासुराची दृष्टी आता स्वर्गलोकावर पडली. त्याला तिन्ही लोकांवर आपले आधिपत्य स्थापित करायचे होते, परंतु तो एवढाही शक्तिशाली नव्हता की देवतांना परास्त करून स्वर्गलोकावर आपले वर्चस्व निर्माण करू शकेल. त्यासाठी त्याने ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या चालू केली. अनेक वर्ष नरकासूर ब्रह्मदेवांच्या तपश्चर्येत लीन होऊन राहिला. ब्रह्मदेवही त्याच्या या तपश्चर्येवर अत्यंत प्रसन्न झाले व त्याच्यासमोर प्रकट झाले. ब्रह्मदेवांनी नरकासुराला त्याच्या तपश्चर्येचे फल स्वरूप इच्छित वर मागायला सांगितला. त्यावर नरकासुराने ब्रह्मदेवांकडे अमर होण्याचे वरदान मागितले. त्यावर ब्रह्मदेव त्याला बोलले की अमर होण्याचे वरदान हे सृष्टीच्या नियमांच्या विरोधात आहे. तू त्यापेक्षा दुसरे काहीही वरदान माग. त्यावर बुद्धीचा वापर करत नरकासुराने ब्रह्मदेवांकडे एक वरदान मागितले की माझा मृत्यू केवळ माझ्या मातेच्या हातूनच संभव झाला पाहिजे. माझ्या मातेव्यतिरिक्त मला कोणीही मारू शकले नाही पाहिजे. त्यावर ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणत नरकासुराला त्याचा इच्छित वर बहाल केला.
ब्रह्मदेवांनी दिलेल्या त्या वरदानामुळे नरकासूर आता अतिशक्तिशाली झाला होता. त्याला आता या गोष्टीचा अतिशय गर्व झाला की आता त्याला या समस्त तिन्ही लोकात मारणारा कोणीही नाही. त्याने या अहंकारात येऊन इंद्रलोकावर आक्रमण केले व भगवान इंद्रांसोबत युद्ध चालू केले. ब्रह्मदेवांनी दिलेल्या वरदानामुळे भगवान इंद्रदेव नरकासुरसमोर कमजोर पडू लागले. शेवटी त्यांना हार मानावी लागली. अशा प्रकारे नरकासुराने स्वर्गलोकाचे आधिपत्य प्राप्त केले. त्याने स्वर्गलोकावर आपले आधिपत्य मिळवल्यावर देवमाता आदितीच्या कानातील अमृतकुंडल काढून घेतले व 16,000 स्त्रियांना छळपूर्वक आणि जबरदस्तीने आपल्या पत्नी बनवून ठेवले. त्याने दुष्टतेच्या सर्व सीमा ओलांडल्या होत्या. नरकासुराच्या ह्या अत्याचारातून मुक्त होण्यासाठी सहायताहेतू भगवान इंद्रदेव श्रीहरी विष्णूंना शरण गेले. त्यावर श्रीहरी विष्णूंनी भगवान इंद्रदेवांना श्रीकृष्णांकडे पाठवले. भगवान इंद्रदेव त्वरित द्वारकाधीश श्रीकृष्णांजवळ गेले व त्यांनी नरकासुराच्या अत्याचाराचा व हिंसाचाराचा पाढा श्रीकृष्णांजवळ वाचला. त्यावर श्रीकृष्णांनी भगवान इंद्रदेवांना निश्चिंत राहायला सांगितले. मी स्वतः जाऊन त्या असुराचा संहार करतो असे आश्वासन त्यांनी भगवान इंद्रदेवांना दिले. त्यावर माता सत्यभामा श्रीकृष्णांना बोलल्या की मी ही तुमच्यासोबत युद्धभूमीवर येईल. श्रीकृष्णांनी सर्वप्रथम माता सत्यभामांना सोबत येण्यास नकार दिला, पण माता सत्यभामांनी अतिआग्रह केल्यामुळे भगवान श्रीकृष्ण माता सत्यभामांसोबत नरकासुरासोबत युद्ध करण्यासाठी रवाना झाले. त्यांनी नरकासुराच्या महालाजवळ जाऊन त्याला युद्धासाठी पुकारले. नरकासुराने सर्वप्रथम श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य समजून दुर्लक्ष केले व त्यांना मारण्यासाठी आपला दैत्य सेनापती मुरा याला पाठवले. दैत्य मुरा श्रीकृष्णांसोबत युद्ध करण्यासाठी त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला, परंतु भगवान श्रीकृष्णांनी एका क्षणाचाही विलंब न करता सुदर्शन चक्राच्या एका प्रहारातच मुराचे शिर धडावेगळे केले. याच दैत्य मुराचा वध केल्यामुळे भगवान श्रीकृष्णांना मुरारी हे नाव प्रदान करण्यात आले आहे. दैत्य मुराचा वध झाल्यामुळे क्रोधित झालेला नरकासूर श्रीकृष्णांसोबत युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर हजर झाला. नरकासुराने श्रीकृष्णांना युद्धासाठी ललकारले आणि त्यांच्यात भीषण युद्ध चालू झाले.
ब्रह्मदेवांनी दिलेल्या वरदानामुळे भगवान श्रीकृष्णांचे एकही अस्त्र नरकासुराला हानी पोहोचवू शकत नव्हते. नरकासुर व भगवान श्रीकृष्णांचे हे युद्ध बराच वेळ चालू राहिले. अखेर नरकासुराने एका दिव्य अस्त्राचा मारा भगवान श्रीकृष्णांवर केला आणि त्या अस्त्राच्या आघाताने भगवान श्रीकृष्ण मूर्छित होऊन खाली कोसळले. श्रीकृष्णांची ही अवस्था पाहून माता सत्यभामा अतिक्रोधित झाल्या आणि त्यांनी आपला धनुष्य उचलून नरकासुरावर एक तीर सोडला. तो तीर सरळ जाऊन नरकासुराच्या छातीत घुसला. त्या तीराच्या आघाताने नरकासूर लडखडाट खाली कोसळला व त्याचा जागीच अंत झाला. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण उठून माता सत्यभामा जवळ आले. माता सत्यभामा चिंतित होऊन श्रीकृष्णांची विचारपूस करू लागल्या. त्यावर श्रीकृष्णांनी स्मितहास्य करत उत्तर दिले की चिंता करू नका देवी, मला काहीही झालेले नाही. नरकासुराला ब्रह्मदेवांनी केवळ त्याच्या मातेच्या हातून मृत्यू होण्याचे वरदान दिले होते, त्यामुळे मी कितीही प्रयास केला असता तरी त्याचा संहार करू शकलो नसतो. नरकासुराची माता भूदेवी हिचाच अंश तुम्ही स्वतः आहात, त्यामुळे नरकासुराचा संहार केवळ तुमच्या हातून होणार होता. तुम्हाला याची कल्पना अगोदरच दिली असती तर तुम्ही आपल्या दैत्यपुत्राचा संहार केला नसता. म्हणून मी मूर्छित होण्याचे सोंग घेतले होते. आपल्याच पुत्राचा आपल्या हातून वध झाल्याचे समजल्यावर माता सत्यभामांचे हृदय द्रवित झाले. पण अहंकार आणि अत्याचारापासून समस्त तिन्ही लोकांना मुक्त केल्यामुळे दोघेही प्रसन्न झाले. अशा प्रकारे नरकासुराचा अंत झाला. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रियजनांपर्यंत पाठवा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.